मैत्रिणींनो, इतका बारीक गोट तुम्ही कुठे बघितला का? इतका बारीक गोट जर तुम्हाला शिकायचा असेल तर 25 टिप देऊन आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये बारीक माहिती देऊन मी तुम्हाला गोट शिकवणार आहे. तुम्हाला हा गोट अशा पद्धतीने कुणीच शिकवला नसेल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर मैत्रिणींनो, गोठाच्या पट्ट्या कधीही आपल्याला तिरकस लाईनमध्ये कट कराव्या लागतात. तिरकस लाईनमध्ये पट्ट्या कट केल्यामुळे त्या पट्ट्या ओढल्यावर ताणल्या जातात, त्यामुळे तुमचा गोट कधीच उलटा पडत नाही. तर इथे मी तुम्हाला पहिली टीप सांगितलेली आहे. दुसरी टीप आहे की ज्या पट्ट्या आपण कट करणार आहोत त्या एकमेकाला जोडून किंवा एक एक पट्टी धरून तुम्हाला संपूर्ण गळ्याला मोजून घ्यायची आहे. म्हणजे गळ्याच्या पट्ट्या आपण कट करून जोडणार आहोत तर ती जोडल्यावर कमी पडायला नको, गळ्याला कमी पडायला नको. ऐनवेळेस काय होते मैत्रिणींनो, ती पट्टी कमी पडते, मग नंतर आपल्याला पुन्हा गोठाच्या पट्ट्या कट कराव्या लागतात. त्यामुळेच पहिलेच अंदाजा घेऊन आपल्याला गळ्याच्या मापानुसार पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे, नंतर त्या जोडायच्या आहेत. पट्ट्या तर आपण तिरकस लाईनमध्ये कट केल्या, पण असे जोडून बघितल्यावर पुन्हा तिरकस लाईनमध्येच पट्ट्या कट करायच्या आहे. वरची पट्टी त्यावर उलटी ठेवायची आहे, खालची जी पट्टी आहे ती तशीच राहू द्यायची आहे आणि वरची पट्टी उलटी करायची आहे. समोर थोडीशी जागा राहू द्यायची आहे आणि शिलाई मारायची आहे. ही झाली आपली तिसरी टीप. खूप साऱ्या मैत्रिणी काय करतात, पट्ट्या तर तिरकस लाईनमध्ये कट करतात पण वरती त्या सरळ रेषेमध्ये कट करतात. तर वरती पण आपल्याला जोडायच्या वेळेस तिरकस लाईनमध्ये पट्ट्या कट करायच्या आहेत. तर बघा, आता शिलाई मारून झाल्यावर इथे मी तुम्हाला दाखवते पट्टी सरळ झालेली आहे. आता दुसरी पट्टी कट करताना तुम्ही लक्ष द्या. बघा, आता मी एक पट्टी घेतलेली आहे, त्यावर दुसरी पट्टी ठेवणार आहे. तर कशी कट करायची आहे, जास्तच तिरकसमध्ये कट करायची नाही, जास्त कोणे नाही ठेवायची. बघा, असे हे जे कोणे आहेत ते खूप वरती गेले, ते खाली पाहिजे. तर आपल्याला असे जे आता मी तुम्हाला कट करून दाखवलेली आहेत तितक्या तिरकस लाईनमध्ये कट करायची आहे आणि वरची पट्टी उलटी करायची आहे. उलटी केल्यावर ती अशी ठेवायची आहे आणि शिलाई मारायची आहे. आले लक्षात तुमच्या? तर ही झालेली आहे 4 नंबरची टीप. मी हे पण तुम्हाला सांगितले आहे की कोणे कितपत कट करायची. तर बघा किती व्यवस्थित शिलाई आलेली आहे. आता सर्व पट्ट्या मी इथे तुम्हाला जोडून दाखवते. तर बघा, ही पट्टी आता जोडून झालेली आहे. 5 नंबरची टीप आहे, ही पट्टी अशीच नाही लावायची, आपल्याला काने कोपरे कापून घ्यायची आहे. सरळ रेषेमध्ये पट्टी कट करून घ्यायची आहे. आणि आपली सहावी टीप आहे की ही पट्टी आपल्याला 1 इंचाची कट करून घ्यायची आहे. बरोबर 1 इंचची ही पट्टी राहिली पाहिजे.
सातवी टीप आहे, समोरून पट्टीला कट करायची आहे, दुमत मारायची आहे आणि काठाला पुन्हा एक दुमत मारून शिलाई पूर्ण मारून घ्यायची आहे. 1.25 इंचाची शिलाई आपल्याला संपूर्ण पट्टीला मारायची आहे.
मैत्रिणींनो, आज आपल्या शिवण क्लासचा व्हिडिओ येणार नाही. शिवण क्लासचा व्हिडिओ आपला उद्याला येईल, तर उद्या नक्की व्हिडिओ बघा. तर इथे आपली व्यवस्थित पट्टी एका लाईनमध्ये तयार झालेली आहे. आता आपल्याला ब्लाऊज घ्यायचे आहे आणि ब्लाऊजचा जो गळा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, व्यवस्थित गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे, त्यामुळे तुमचा गोट व्यवस्थित लागेल. ही झाली 8 नंबरची टीप. 9 नंबरची टीप आहे की जी हे आपण गोट लावतो तो गोट आपल्याला कधीही डावीकडून लावायचा आहे. डावीकडून म्हणजे हुकपट्टी असते तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि 10 नंबरची टीप आहे की आपल्याला बॉबिन एकदाच भरून घ्यायची आहे. असे व्हायला नको की गोट लावता लावता आपली मधातच बॉबिन संपली, तसे व्हायला नको, त्यामुळे तुमचा गोट व्यवस्थित येणार नाही. आणि 11 नंबरची टीप आहे की कधीही आपल्याला धागा गोट लावताना मॅचिंगच घ्यायचा आहे, वेगळा घ्यायचा नाही. तर आपण आता गळ्याला पट्टी लावत आहोत, तर ही पट्टी आपल्याला शोल्डरच्या तिथे खेचून लावायची आहे, त्यामुळे तुमचा गळा कसाच उतरणार नाही. तर ही झाली 12 नंबरची टीप. आणि 13 नंबरची टीप आहे की गोट लावताना शिलाईमध्ये कपडा एकसारखा घ्यायचा आहे आणि पाव इंचच कपडा शिलाईमध्ये घ्यायचा आहे. तुम्ही पाव इंचापेक्षा एक सूत कमी घेऊ शकता, पण पाव इंचापर्यंत घेतली तर तुमचा गोट कसाच सटकणार नाही, निघणार नाही. जी तुम्ही शिलाई घ्याल ती तुम्हाला एकाच मापाची शेवटपर्यंत घ्यायची आहे. असे व्हायला नको की गळा कुठे कमी होतो कुठे जास्त होईल. आणि 15 नंबरची टीप आहे की जसा गळ्याचा आकार आहे तशी तुम्हाला गळ्याची पट्टी फिरवायची आहे. गळ्याची पट्टी ही गळ्याला ओढून ओढून लावायची नाही, गळाही ओढायचा नाही, पट्टीही ओढायची नाही, फक्त शोल्डरच्या तिथे तुम्हाला पट्टी थोडी ओढून घ्यायची आहे, ओढून लावायची आहे. अशा तऱ्हेने मी संपूर्ण गळ्याला पट्टी लावत आहे. आता शेवटी काय करायचं आहे, पट्टी आपल्याला जिथे गळा संपतो तिथे दुमत मारायची आहे आणि शिलाई ही शेवटी मागे पुढे करून तिथे लॉक करून घ्यायची आहे. ही झाली आपली 16 नंबरची टीप. 17 नंबरची टीप आहे की तुम्हाला गळ्याची बाजू उलटी करायची आहे आणि उलट्या दिशेने एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. सरक्या दिशेने व्यवस्थित दिसत नाही, पण उलट्या दिशेने व्यवस्थित एकसारखी शिलाई दिसते. त्यामुळे काय होईल, तुम्हालाही समजेल की उलट्या साईडने व्यवस्थित एका लाईनमध्ये आपली शिलाई आली का. आणि दुसरा फायदा म्हणजे तुमच्या गळ्याला पुन्हा एक पक्की शिलाई बसेल. म्हणजे जेव्हा आपण सरक्या दिशेने शिलाई मारली होती पट्टी जोडताना, तेव्हा जर शिलाई कमी जास्त झाली असेल तर यावेळेस तुमची शिलाई एकदम व्यवस्थित येईल. आणि 18 नंबरची टीप आहे, तुम्ही जर नवीन शिकत असाल, तुम्हाला गोट लावायची प्रॅक्टिस नसेल तर सुरुवातीला तुम्हाला 4 नंबरच्या धाग्याने जाड शिलाईने गोठाची पट्टी लावायची आहे आणि नंतर पक्की शिलाई मारायची आहे.
आता गोट कसा लावायचा बघा. दोन अंगठ्याने आपल्याला गोठाची पट्टी वरती करायची आहे आणि खालचे जे दोन बोट आहे त्याने खालचा कपडा त्या गोठामध्ये टाकायचा आहे आणि तो मशीनला लावायचा आहे आणि बारीक शिलाईही मारायची आहे. गोट कधीही बारीक शिलाईनेच मारायचा असतो. ही झाली आपली 19वी टीप. आणि 20 नंबरची टीप आहे की सुरुवातीलाच आपल्याला मशीन फास्ट चालवायची नाही. डाव्या अंगठ्याने आपल्याला जो शिलाईमधला गोठाचा कपडा आहे तो वरती करायचा आहे आणि वरची जी गोठाची पट्टी आहे ती खाली दाबायची आहे. म्हणजे जी गोठाची पट्टी आहे त्यामध्ये आपल्याला खालचा कपडा ठेवायचा आहे. त्यामुळेच आपला गोट असा टुमदार होईल आणि बोट लावल्यावर व्यवस्थित टाळसर बोटाला लागेल. ही झाली आपली 21वी टीप. तर बघा किती बारीक आपली शिलाई येत आहे. आपण ही जी शिलाई मारत आहोत, जो गड्डा तयार होत आहे त्या गड्ड्यात आपल्याला शिलाई मारायची आहे. ही शिलाई कधीही गोठावर यायला नको. त्यामुळे काय होईल, तुमच्या गोठाचा आकार बिघडेल, दिसायला तो गोट दिसणार नाही, चपटा होईल. कधीही त्या गड्ड्यामध्ये शिलाई मारायची आहे. ही झाली आपली 22 नंबरची टीप. गोट तयार करत असताना कधीही दोन हाताने गोट तयार करायचा आहे. उजव्या हाताच्या चिमटीने गोटाचा आकार घ्यायचा आहे आणि तोच उजवा हात नंतर मशीनच्या मागे ठेवून कपडा वरती ओढायचा आहे. इथे तुम्हाला उजवा आणि डाव्या हाताचं कन्फ्युजन होत असेल, कारण की हा व्हिडिओ फ्रंट कॅमेऱ्याने काढलेला आहे, तर उजवा डावा हात दिसत असेल आणि डावा उजवा हात दिसत असेल, तर थोडे समजून घ्या. तर इथे आपली 23 नंबरची टिपसुद्धा झालेली आहे. आणि हा गोट तयार करत असताना तुम्हाला खालीसुद्धा बघायचे आहे की खाली जो कपडा आपण दुमत मारत आहोत तो शिलाईमध्ये येत आहे का. असे व्हायला नको की आपण गोट तयार करत असताना खालची शिलाई ही निसटलेली आहे. ही झाली आपली 24वी टीप. तर बघा इथे किती बारीक आपला गोट तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने तुम्ही गोट तयार करा. तुम्ही नवीन जरी असाल तर तुमचा गोट कसाच बिघडणार नाही, व्यवस्थित येईल. आपली 25वी आणि शेवटची टीप आहे की शेवटी गोट तयार करून झाल्यावर संपूर्ण धागे दोरे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. जे आपण गोट मारला त्या खालचे सर्व धागे दोरे कट करून घ्यायचेच आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.